नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे रविवार, सुट्टीचा दिवस. नाश्ता वगैरे आमचा सगळा झालेला आहे आणि आता मी बनवते दुपारचं जेवण. तर जेवणामध्ये असणार आहे आपल्या गावाकडे बनवतात, जागरण गोंधळ असतं तेव्हा बनवतात लापशी, कढी आणि भात. तर ते मी आज बनवणार आहे, कारण दही पण होतं आणि पालवे साहेब पण म्हटले की आज कढी भात खाऊया मस्त. तर लापशीचा रवा पण होता माझ्याकडं, तर म्हटलं चला आज मस्त लापशी रवा, लापशी आणि कढी आणि भात बनवूया. आणि अनिकेतसाठी मला बनवायची आहे पनीरची भुर्जी, चपाती. तर चला मी तुम्हाला दाखवते लापशीसाठी मी काय काय घेतलंय किंवा काय काय लागतंय. तर मी इथं घेतलाय 1.5 वाटी रवा घेतलाय ह्या वाटीनं, कारण आम्हाला एवढा बास होईल. तुम्हाला जास्त घ्यायचं असेल तर घेऊ शकता, अंदाजे घेतला तरी चालेल, एवढं काही नाही. लापशीला थोडंफार मागे पुढे असलं तरी चालतं. तर मी ह्या वाटीनं घेतलाय, तुम्हाला सांगण्यासाठी मी सांगते. आणि त्याच वाटीनं मी गूळ पण घेतलाय. तर किती गूळ होतोय मी तुम्हाला दाखवते. हे बघा, तर एक वाटी आणि ही अर्धी म्हणजे 1.5 वाटी गूळ, म्हणजे समप्रमाणातच घ्यायचं, कारण लापशी थोडीशी गोडच छान लागते, त्याच्यामुळं एवढा घेतलाय मी 1.5 वाटी. आणि तो गूळ आहे ना मी चाकूने चिरून घेतलाय, तुम्ही किसून घ्या किंवा असा खलबत्त्याने फोडला तरी चालेल, कारण त्याचा आपल्याला गुळवणी करायचंय. आणि त्याच्यामध्ये टाकायची आपल्याला ही वेलची आणि सुंठ पावडर. पण याच्यात मी बडीशेप नाही टाकलेली, म्हणून मी बडीशेप ना वेगळी बारीक करणार आहे मिक्सरला. बडीशेप खूप छान लागते याच्यात. आणि याच्यात अजून खोबऱ्याचे काप पण टाकतात, पण मी नाही टाकणार, आम्हाला नाही आवडत. आणि शेंगदाणे पण टाकतात अख्खे, आम्हाला असं हेच टाकलेलं आम्हाला खूप छान वाटते, ती खायला आवडती वेलची पावडरची आणि बडीशेपची. तर मी आता बनवते आणि तुम्हाला दाखवते. आणि हे बघा, हे साजूक तूप तर मेन आहे आपलं, ते पण लागणार आहे. आणि हे घरचं तूप आहे, मी कसं बनवते हे तुम्हाला नंतर मी एखाद्या कधीतरी व्हिडिओमध्ये सांगन. तर मी आता हे बनवायला घेते आणि तुम्हाला दाखवते मी. चला तर आपण बनवायला सुरुवात करूया. तर मी आता इथं कुकर ठेवलंय, कारण मी याच्यातच रवा आपला जो लापशीचा रवा आहे ना तो भाजून घेणार आणि याच्यातच मग ते गुळवणी टाकणार. तर त्या अगोदर टाकायचं आपलं साजूक तूप. आणि तूप हे कसं टाकायचं, मस्त जास्त टाकायचं, तूपमध्ये कंजूसपणा करायचा नाही लापशी बनवताना, कारण तुपाने खूप छान लापशी होते. तर हे बघा, मी मस्त आता 2-2.5 चमचे तूप टाकलंय. हे छान त्याच्यामध्ये भाजून घ्यायचं आपल्याला, आणि घरचं तूप आहे. आणि याच्यात हे टाकायचं आपला लापशी रवा, हे बघा, आणि याला छान भाजून घ्यायचं. आता तुपामध्ये छान भाजला पाहिजे तो, एकदम मस्त असा त्याचा सुगंध सुटला पाहिजे.
असा कमी गॅसवर भाजून घ्यायचा, मीडियम गॅसवर भाजायचा. तोपर्यंत काय करते मी, इकडे आहे ना आपण हा जो गूळ कापून घेतलाय ना तर तो गूळ ठेवते, त्याच्यामध्ये पाणी टाकते, आपल्याला त्याचं गुळवणी बनवून घ्यायचं. तर मी इथं टाकलंय 1 ग्लास पाणी आणि अजून अर्धा ग्लास टाकते. तर झालंय 1.5 ग्लास पाणी झालंय याच्यासाठी. आणि मध्ये मध्ये याला असं हलवत राहायचं, म्हणजे काय होईल तो खाली लागणार नाही आपला रवा आणि तो असा करपणार नाही, म्हणून त्याला असं हलवत राहायचं. ह्याला कमीत कमी ना 7 मिनिट तरी चांगलं असं भाजून द्यायचं. आणि नंतर त्याच्यामध्ये आपलं उकळलेलं गुळवणी असतं ना ते टाकायचं. मी तुम्हाला दाखवते ते टाकताना नंतर. तर हे बघा आपलं ना गुळवणी आता इथं छान उकळलंय. तर आता हे बंद करायचं. आणि हा रवा आहे ना हा पण छान मस्त असा खरपूस भाजलाय. हे बघा असा भाजून घ्यायचा मस्त मीडियम गॅसवर. तर आता हे गुळवणी आपण याच्यात टाकूया. हे बघा आणि त्याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा त्याच्यामध्ये टाकायचं. मी याच्यात बडीशेप साखर टाकून थोडीशी बारीक केली, कारण आपल्या वेलची पावडर मध्ये बडीशेप नाही ना म्हणून. मग आता आणि 1 चमचा वेलची पावडर पण टाकायची आणि खूप छान टेस्ट येते. आणि मिक्स करून घ्यायचं आता. हे बघा आता फुगणार आता ती लापशी मस्त. आणि कुकरला झाकण लावायचं आणि याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या मीडियम गॅसवर. तर शिट्टी झाल्यानंतर परत तुम्हाला मी हे काढून दाखवीनच. गॅस आहे ना मीडियम ठेवायचा आणि 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या. आणि 4 शिट्ट्यानंतर मग ते थंड होऊ द्यायचं थोडंसं कुकर. मग मी तुम्हाला दाखवीन ते खोलून कशी लापशी झाली आहे. तोपर्यंत मी आता कढीची तयारी करते, तुम्हाला दाखवते मी कढीचं नंतर.
झालं.
तर आता मी बनवणार आहे मस्त अशी कढी बनवणार आहे मी. तर त्याच्यासाठी मी इथं ना हिरवी मिरची, लसूण, अद्रक, जिरा, कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळं घेतलं आणि त्याचं हे असं वाटण बनवलंय. 4 मिरच्या घेतल्या मी, 7-8 लसणाच्या पाकळ्या, एक अद्रकचा तुकडा आणि मग 1 चमचा जिरा, हे घेतलं सगळं. आणि कढीपत्त्याचे पानं पण मी वाटायला टाकीत असते त्याच्यामध्ये.
कोथिंबीर पण टाकली. आणि इथं आहे ना हे अद्रक लसूण घेतले फोडणीसाठी. आणि ऑफकोर्स कढी म्हटल्यावर कढीपत्ता तर येणारच. आणि हा कढीपत्ता घेतलाय स्वच्छ धुवून. तो कढीपत्ता हा खायचा, कढी खाताना खाऊन घ्यायचा, काढून टाकायचा नाही, खूप छान लागतो. आणि मसाल्यामध्ये आपल्याला लागणार आहे जिरा, मोहरी, परत आपलं हिंग आणि हळद आणि एक चमचा साखर टाकायची आपण वरून चवीसाठी. नसल आवडत तर नका टाकू, कोणी कोणी नाही टाकत, आंबटच आवडते ना काही ना, पण मी टाकत असते, आम्हाला आवडते थोडी. आणि इथं मी दही आणि बेसनचं हे असं मिश्रण बनवून घेतलंय छान. हे बघा रवीने असं छान असं करून घ्यायचं घुटून मस्त, त्याने छान एक जीव होतो. 1-1.5 वाटी दही घेतलं आणि अर्धा पाऊण वाटी बेसन घेतलं आणि असं छान मिक्स केलंय, एकदम असं एक जीव झालंय छान. आणि दही हे मी डीमार्टमधून आणलंय काल, मिल्की मिस्ट, आणि किती छान आहे घट्ट बघा ना, किती मस्त आहे. 64ला मिळालं मला हे. तर चला आता पटकन आपण ना फोडणी देऊन घेऊ. तर मी तर कढई ठेवते आता, आणि इकडं मी भात पण ठेवलाय बनवायला. तोपर्यंत आपली लापशी तयार झालेली आहे, पण अजून कुकर थंड होतोय तोपर्यंत म्हटलं चला कढी वगैरे बनवून घेऊ. तर कढई ठेवली, त्याच्यामध्ये टाकायचं फोडणीसाठी मी तूप पण टाकते आणि थोडंसं तेल पण टाकते, मिक्स टाकत असते. इथं मी टाकलंय एक चमचा, म्हणजे असा फुल चमचा नाही, असा सपाट चमचा ते तूप टाकलंय. तर आता थोडंसं त्याच्यात तेल पण टाकते, कारण त्याचा खूप धूर होतो ना, मग असं थोडंसं तेल टाकते, एक अर्धा चमचा तेल. आणि आता टाकूया याच्यामध्ये, ते गरम झालं की मग थोडंसं एक चमचा मोहरी आणि नंतर टाकायचं आहे आपल्याला जिरा. तडतडल्यावरती थोडंसं तडतडलं की मग जिरा टाकायचा. तोपर्यंत मी चमचा काढून हा काढला, चल. तर इथं छान मी चिकटवाला इंद्रायणी राईस लावलेला आहे, कारण कढीसोबत आम्हाला चिकट भात आवडतो, खूप छान लागतो मस्त. हे बघा आपली मोहरी तडतडली तोपर्यंत. तर आता याच्यामध्ये टाकूया जिरा, एक चमचा जिरा. जिरा छान फुलला का मग टाकायचं हे अद्रक आणि सॉरी अद्रक नाही, खोबरं आणि लसूण. असं खोबरं लसूण टाकलं ना फोडणीला एकदम छान लागते कढी. आणि मिक्स करून घ्यायचं. याच्यात टाकायचे कढीपत्त्याचे पानं.
आणि असा सुगंध दरवळलाय किचनमध्ये मस्त. इकडं लापशीचं ते आपण वेलची पावडर वगैरे टाकली होती ना, त्याचा सुगंध आता कढीचा मस्त आहे. हे मी मिक्सरमधून काढलं आणि जेव्हा मिक्सरचं झाकण खोललं ना तेव्हा असं मस्त असा सुगंध यायला लागला अद्रकचा त्याचा. आता हा ठेचा टाकून घ्यायचा आपला. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर पण टाकायची. मला याच्यात अशी परतायला कोथिंबीर टाकली ना खूप छान होती, मला आवडते. आणि इतका मस्त अरोमा येऊ राहिलाय ना त्याचा, माउथ वॉटरिंग व्हायला लागले आता मस्त खाण्याची इच्छा. हे थोडंसं असं परतलं की याच्यामध्ये जाणार आपली हळदी, थोडंसं हिंग राहिले टाकायचं, ते हिंग टाकायचं थोडंसं. हे बघा हिंग. आता टाकायची हळदी, आपली हळद अर्धा चमचा हळद मिक्स करून घ्यायचं छान. हे बघा मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण याच्यामध्ये टाकणार दही आणि बेसनचं हे मिक्स केलेलं आपण जे आहे ना बॅटर ते टाकायचं. हे बघा मसाला किती छान परतलाय. हे बघा आता याच्यामध्ये आपण टाकूया आणि याच्यात पाणी टाकायचं. तुम्हाला पाहिजे तसं पातळ हवे असेल तर पातळ बनवायची, थोडी घट्ट पाहिजे असेल तर घट्ट बनवायची. मी थोडीशी घट्ट बनवणार आहे मस्त अशी कढी, कारण आम्हाला कढी भात आणि लापशी खायची आज. एवढं टाकतेस कारण त्याला उकळी येऊ द्यायची ना थोडीशी. आणि अजून टाकायचे त्याच्यात आपल्याला मीठ टाकायचंय, पण मीठ मी दाखवते तुम्हाला नंतर टाकत असते ना. मीठ आपल्या चवीनुसार, आता मिठाचं काय सांगणार ना, ज्याची त्याची टेस्ट असते, कोणाला जास्त लागतं. तर मीठ टाकलं आणि आता टाकते मी 1 चमचा साखर, कारण आंबट म्हणलं आंबट गोड थोडंसं छान लागन. आणि याला आता उकळू द्यायचं, पण याला ना हलवत राहायचं थोडं थोडं मध्ये मध्ये, हा, नाही तर ते असं कढी आणि ते फुटण्याची शक्यता असते ना, ते असं हे होतं, तर त्याच्यामुळे याला मध्ये मध्ये असं हलवायचं. अजून थोडंसं पाणी ॲड करायला लागेल मला, कारण ती घट्टच आहे खूप अजून. तर मी अजून थोडंसं पाणी टाकते. याने छान मिक्स होती हा ते बेसन आणि कढी. हे नसेल तुमच्याकडचं तर दुसरं काही चमचा वगैरे त्याने पण होती, पण याने पटकन होती मिक्स. तर मी 2 ग्लास पाणी टाकले हा, त्या ग्लासाने 2 ग्लास पाणी टाकले. आता याला छान एक उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर तुम्हाला मी दाखवते.
आणि हे बघा किती छान उकळी आली आता आपल्या कढीला. हे बघा असं मस्त असं असं वरती वरती फुगायला लागलं ना की त्याला चमच्याने ना असं हलवत राहायचं, मग ते ना असं फुटत नाही कढी, अशी छान मिक्स होती. आणि बघा किती घट्ट झाली तरी आता. हे बघा छान असं हलवीत राहायचं 1 मिनिट भर मस्त छान असं. आणि मग नंतर त्याच्यावर टाकायची आपली कोथिंबीर मस्त. आणि आज फ्रेश कोथिंबीर आणली मी, तर एकदम कोथिंबीरीचं गावरान आहे ना ते, तर तिचा सुगंध खूप छान येऊ राहिला. बघा आता किती छान उकळी आली आपल्या कढीला, मस्त उकळी आली आता. आता गॅस कमी करायचा आणि आपली कढी रेडी. आणि इथं मला करायची आता आदितीसाठी भेंडी, तिची फरमाईश आली आता. आता तू सगळ्यांचं बनवते, मला भेंडी बनव माझ्यासाठी, मला भेंडी खायची आहे, मला कढी नाही आवडत. तर म्हटलं चला थोडीशी भेंडी होती तर म्हटलं तेवढी बनवूया. मग आता बनवू राहिले तिच्यासाठी भेंडी आपली साधी सिंपल मस्त. आणि आता ते झाल्यानंतर अनिकेतसाठी बनवायची पनीर भुर्जी आणि थोडेसे चपात्या फुलके. मग हे सगळं आपलं जेवण तयार झालं की मी तुम्हाला एकदा दाखवते. चला मग मी आता पटकन बनवून घेते, मध्ये मध्ये तरी तुम्हाला थोडं थोडं दाखवण्याचा मी प्रयत्न करते. हे बघा आपली कढी आता किती छान झाली, बघा ना किती मस्त उकळी आली, एक संद अशी कढी तयार झाली अशी. सांगू? तर मंडळी मी आता बनवतीये पनीरची भुर्जी. तर मी याच्यामध्ये बनवतीये फ्राईंग पॅनमध्ये. तर मी एक चमचा, एक दोन चमचे मोठे तेल टाकलं, त्याच्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी, एक चमचा जिरा टाकला आणि एक मोठा कांदा असा टाकला आणि तो छान आता लालसर झालाय. तर याच्यात टाकणार मी एक टोमॅटो टाकणार, मीडियम साईजचं टोमॅटो होतं ते टाकणार. आणि टोमॅटो थोडंसं हे होण्यासाठी मीठ टाकायचं, म्हणजे मीठ टाकलं ना की ते लवकर त्याच्यामध्ये असं बारीक होतं, म्हणजे मिक्स होतं छान. तर मग ते टाकायचं आणि हे परतून घ्यायचं छान. आणि 1 मिनिट भर ना त्याच्यावर झाकण ठेवायचं. थोडीशी कोथिंबीर पण टाकते आणि हे थोड्या वेळ ना हे छान शिजू द्यायचं. त्याच्यावर मी आता झाकण ठेवतीये आणि मग शिजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाले टाकणार. तर आणि इथं मी पनीर घेतलं, हे 200 ग्रॅम पनीर आहे. ते पनीर आहे ना किसून टाकायचं. तर ही माझ्याकडे किसणी आहे, ती मी डायरेक्ट त्याच्यात किसणार आहे, तुम्हाला दाखवते मी ते टाकताना वगैरे.
तर आता 1 मिनिटानंतर आपण ना ह्याचं झाकण काढून बघू. तर हे बघा, टोमॅटो आहे ना छान असं मऊ मऊ पडलं एकदम असं. हे असंच होऊ द्यायचं, तर मऊ पडलं की छान लागतं मग. आता याच्यात आपण मसाले टाकू. तर हा माझा घरगुती मसाला आहे, तो मी टाकतीये 1 चमचा, अजून थोडासा टाकतीये. आणि 1 चमचा, एक छोटा चमचा हे लाल तिखट आहे, हे टाकतीये. हे टाकलं का छान मिक्स करून घ्यायचं. आणि पाव चमचा हळद टाकायची. हे बघा, याच्यात टाकायची थोडीशी कोथिंबीर. आणि आता आपण हे जे पनीर घेतलंय ना, ते पनीर आपण किसून टाकायचं याच्यामध्ये. कोण अगोदर किसून ठेवलं तरी चालतं, पण मी डायरेक्टच टाकत असते. हे बघा, असं किसून टाकायचं. एकदम छान पनीर भुर्जी होते. व्हेज खाणाऱ्या लोकांसाठी मस्त ऑप्शन. आम्ही व्हेज आहेत. हे बघा, असं किसून घ्यायचं. गॅस कमी ठेवायचा आहे किसताना ना, कमी गॅस ठेवायचा, म्हणजे त्याने काय होतं आपलं जळणार नाही खाली कांदा वगैरे. तर मी आता मिक्स करून घेते अगोदर हे. हे बघा, छान मिक्स करून घ्यायचं. अजून थोडंसं राहिलंय ते पण मी किसून घेते, करून टाकते एवढं. पालवे साहेब पण घरी आहेत, ते पण खातील थोडंसं. आणि अनिकेतला तर आवडतंच. हे बघा किती छान किसलंय. काय छोटी आहे किसणी पण आणि खूप छान होतं. आता याच्यात टाकायचं चवीपुरतं मीठ, म्हणजे आपल्याला जेवढं पाहिजे भाजीला लागतंय तेवढं मीठ टाकायचं. आणि 1 मिनिटभर झाकण ठेवायचं आणि नंतर मग गॅस बंद करायचा आणि वरून टाकायची मग आपली कोथिंबीर. झाली आपली पनीर भुर्जी रेडी.
तर मंडळी, आता आम्ही इथं जेवायला घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते एकदा मी काय काय बनवलंय. तर हे बघा, आपली सगळ्यात अगोदर लापशी बघा, हे बघा किती छान झाली आहे मस्त. हे बघा, एकदम मस्त झाली आहे. आणि त्याच्यात हे दिसतंय ना, हे बडीशेप आहे, बडीशेप टाकलेली आहे ना मी, ती आहे. हे बघा किती छान शिजली आहे, एकदम एकदम मोकळी झाली अशी. हे बघा, तूप टाकल्यामुळं ते झाले असं एकदम अशी मोकळी झाली आहे. आणि इथं मी बनवली आहे आपली कढी. हे बघा, गरम गरम कढी या प्यायला मस्त. आणि इथं आहे आपला इंद्रायणी तांदळाचा चिकट भात मस्त. आणि याच्यात मी तूप आणि मीठ टाकलेलं आहे, तूप आणि किती शाईन आली त्याला. इथं बनवलंय अनिकेतसाठी पनीर भुर्जी, कारण त्याला कढी नाही आवडत म्हणून त्याला पनीर भुर्जी. आदितीसाठी बनवली होती भेंडी, तर तिने ती खाल्ली, तिला भूक लागली होती तर ती खाल्ली. आणि इथं बनवल्यात थोड्याशा फुलके बनवलेत, अनिकेतला फुलके खायचे म्हणून फुलके बनवलेत. आणि काही चपात्या पण बनवल्यात, जर पालवे साहेबांना खायची इच्छा झाली चपातीची तर चपाती पण ह्याच्यासोबत खातील, थोडीशी पनीर भुर्जीसोबत चपाती खातील. तर चला मंडळी, मी आता त्यांना जेवायला देते, त्यांना पण भूक लागलेली आहे आणि अनिकेतला पण देते. आधी तिचं झालंय जेवण, तर आता आम्ही सगळे छान जेवण करतो. आणि चला मग, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला ते नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय.